चांदा शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव डॉक्टर अशोक जीवतोडे यांच्या पूर्ण जे संस्थेच्या जवळपास 15 शाखा ज्या आहेत जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्याबाहेर आहे, या सर्व ज्या शिक्षण संस्थेमध्ये अनेक जे आहे जे कर्मचारी आहे, प्राध्यापक आहे, शिक्षक आहे, या सर्वावर जे आहे मानसिक दडपण टाकून त्यांना आपल्या पद्धतीनं कशा प्रकारचं हँडल करायचं अशा प्रकारचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. बोगस भरती शिक्षक भरती करायची, त्यासाठी बोगस विद्यार्थी दाखवायचे आणि काही लोकांना VRS दाखवून 2 वर्ष आहे, 3 वर्ष आहे, त्यांना VRS करायला लावायचं जोरजबरदस्ती करून आणि मग त्याच्या बदल्यावर नवीन शिक्षक भरती करायची. सोबतच जे चुकीच्या म्हणजे फ्रॉड ज्या केसेस करायच्या, आता जवळपास 3 केसेस अशा आहेत, दोन लोकांनी मर्डर केला आहे, एक व्यक्ती अँटी करप्शनमध्ये पकडला गेला आहे, त्यांना त्यांच्यावर जे केसेस सुरू असताना त्यांच्या न्यायप्रविष्ट प्रकरण असताना त्यांना पेन्शन लागू केलेलं आहे, म्हणजे खोट्या केसेस बनवून. आणि सोबतच जे आहे या सगळ्या गोष्टी होत असताना घुग्घुसच्या ज्या शाळेमध्ये आहे अमृत महोत्सव जे आहे तिथे दाखवून मोठ्या प्रमाणामध्ये पावत्या सर्वसामान्य जनतेकडून त्यांनी उकळलेल्या आहे. आणि त्याच्यामुळं या संपूर्ण गोष्टीचा जर विचार केला तर 100 कोटीपेक्षा जास्त रुपयाचा जे आहे शासनाची जे आहे दिशाभूल करून त्यांची फसवणूक केलेली आहे शासनाची, बोगस विद्यार्थी दाखवून आणि जे शिक्षणसेवक आहे त्यांनासुद्धा रेग्युलर दाखवून जे आहे त्यांच्या बदल्याकडून रेग्युलर दाखवून त्यांच्याकडून करोडो लाखो रुपये वसूल करण्यात आलेले होते. आणि त्याच्यामुळं गोपाळराव सातपुते यांनी मंत्रालयापर्यंत जे आहे तक्रारी केल्या, त्याची तक्रारीच्या अनुषंगानं जे चौकशा झाल्या, पण अपुरी जे आहे माहिती, अपुरा अहवाल जे आहे शासनाकडे सादर करून जे आहे पुन्हा लेपापोतीचं धोरण यांच्या माध्यमातून सुरू आहे. शासन प्रशासन कुठलाही न्याय देत नाही आहे. आणि या संदर्भामध्ये विजय वडेट्टीवार यांनी तारांकित प्रश्न विधानसभेमध्ये मांडला होता. त्या अनुषंगानं 9 मागण्यापैकी 3 मागण्याच्या ज्या चौकशा झाल्या होत्या, पण अजूनही 6 मागण्याच्या चौकशा झाल्या नाही आहे. आणि डॉक्टर अशोक जीवतोडे या संपूर्ण प्रकरणामध्ये जे आहे स्थानिक शिक्षण अधिकारी यांना घेऊन, शिक्षण उपसंचालक यांना घेऊन जे आहे शासनाची 100 कोटीपेक्षा जास्त रुपयाची ज्या फसवणूक यांनी केलेली आहे असं आमच्या या तक्रारीमध्ये नमूद केलेलं आहे. आणि म्हणून समजा जर या येणाऱ्या समोरच्या दिवसामध्ये जर चौकशी होऊन त्यांच्यावर कार्यवाही झाली नाही तर गोपाळराव सातपुते आणि त्यांची संपूर्ण टीम जे आहे प्राणांतिक उपोषण करेल अशा प्रकारचा इशारा आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी दिलेला आहे.